कोंबडी, साप, बदक, शहामृग यांच्या अंड्यातून जशी पिल्ली बाहेर पडतात, टोस्टरमधून ब्रेड बाहेर येतात, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये असे बरेचसे नवीन इतिहासकार फुटून जन्माला येत आहेत. महाराष्ट्राला पहिल्यापासूनच मुंब्रा संस्थानाच्या नवाबांसारखे दिव्य इतिहासकार लाभलेले आहेत. हे कमी की काय म्हणून आता नजीब खान रोहिला, माफ करा, रोहित पवार नावाचे एक नवीन इतिहासकार महाराष्ट्राच्या बोकांडी येऊन बसलेले आहेत. राजकारणामध्ये खोटेपणा करणं, इकडच्या गोष्टी तिकडे करणं हे काही नवीन नाहीये. परंतु इतिहास आणि धर्मावर बोलताना अभ्यासूनही प्रकटावे, नाहीतर झाकोनी असावे. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल अशी भूमिका घ्यावी लागते. असंच मी थेट आव्हान बी जी कोळसे पाटील यांना पण दिलं होतं. आव्हान म्हणजे तसा शब्दशः अर्थ घेऊ नका. मी त्यांना काही प्रश्न विचारले होते ज्याची उत्तरं आज तागायत मला मिळाली नाहीत. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. असे बी ग्रेडी बाजारू इतिहासकार इतिहासाचं सातत्यानं श्राद्ध घालायची घाई करतात. रोहित पवार यांनी एक फेसबुकवर पोस्ट टाकली होती. त्या पोस्टमध्ये ते म्हणाले, औरंगजेबानं मनुस्मृतीप्रमाणे शंभूराजेंची हत्या केली. ती मनुस्मृती त्याच्यापर्यंत कोणी पोचवली याची चौकशी करायला पाहिजे. नेहमीप्रमाणे सर्वसामान्य हिंदूंनी त्यांना फैलावर घेतलं. हिंदूंचं असं रौद्ररूप पाहून त्यांनी आपल्या वक्तव्यावरून आजोबांप्रमाणे पलटी मारली. शंभूराजांची हत्या मनुस्मृतीप्रमाणे झाली हे सांगताना या बी ग्रेडी बाजार इतिहासकारांना दुःख होत नाही, तर त्यांना आनंद गगनात मावेनासा होत असतो. शंभूराजांची हत्या कशी झाली याचं वर्णन मुघल दरबारातल्या शासकीय इतिहासकारांनी करून ठेवलेलं आहे. आता ते सगळं मी आपल्याला परत सांगत बसत नाही. शंभूराजांची हत्या हा काही चर्चेचा विषय नाहीये, कारण ती अत्यंत क्रूर, नृशंस, अमानुष अशा पद्धतीने केलेली होती. छावा चित्रपट जेव्हापासून आलाय तेव्हापासून शिर्के, मनुस्मृती, अनाजीपंत ब्राह्मण याबद्दलच भरभरून बोललं जाते. या सगळ्या नादात औरंगजेब निसटतोय. हाच औरंगजेब फॅन क्लबचा इस्केप प्लॅन आहे. राम पुनियानी सारखा एक भ्रमिष्ठ म्हातारा म्हणतो, औरंगजेबानं साठ हजाराची मनसबदारी महाराजांना दिली असती तर महाराज त्याच्या बाजूने गेले असते. महाराजांची ही स्वराज्य नावाची जी काही संकल्पना होती ती निव्वळ स्वार्थासाठी निर्माण केली होती असं तो तोंडावर बोलतो. शंभूराजे आपल्या वडिलांचा उल्लेख म्लेंछ क्षय दीक्षित करतात. आपल्या राज्याला हिंदू राज्य असं म्हणतात. तरीही थोरल्या महाराजांच्या संघर्षाला वारंवार राजकीय संबोधून ते आमच्या माथी मारलं जातं. सर्वात पहिली गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, अन्य हिंदू सरदारांप्रमाणे शिवरायांनी इस्लामी राज्यकर्त्यांची चाकरी पत्करून सुखासुखी आयुष्य जगलेलं नव्हतं.
त्यांना अठरा पगड जातीच्या हिंदूंना इस दारुल इस्लामच्या राजवटीतून मुक्त करायचं होतं. हिंदू पदबादशाही निर्माण करायची होती. भारताचे भूमिपुत्र असणाऱ्या हिंदूंचं साम्राज्य निर्माण करायचं होतं. हाच त्यांच्या स्वराज्य स्थापनेमागचा उद्देश होता. धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले, हा मूलमंत्र त्यांनी उराशी बाळगला होता. फुले गुरुजी आपल्या पोवाड्यात काय म्हणतात? रोविला झेंडा हिंदूंचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे एकोणपन्नास साली घटना समितीच्या भाषणात म्हणतात, छत्रपती शिवराय हिंदूंच्या मुक्तीसाठी लढत होते. औरंगजेबचा पुळका असणारे वेगवेगळे प्रश्न विचारायला लागतात. औरंगजेब जर इतका क्रूर होता तर मग त्यानं देशातली सर्वच हिंदूंची मंदिरं का नाही पाडली? एकाच वेळी त्याने सर्व हिंदूंचं धर्मांतरण का नाही केलं? त्यांना मारलं का नाही? असे प्रश्न विचारून आम्हाला कोंडीत पकडायचा प्रयत्न करतात. आपल्या बापाचं लग्न असल्यासारखं हे नागडं नाचतात. औरंगजेबाला जे औरंगजेबाविषयी हे जे प्रश्न विचारले आहेत ते वरवर इंटेलेक्च्युअल वाटतात, पण ते प्रत्यक्षात किती विंडोक आहेत हे स्वतः औरंगजेबानंच सांगून ठेवलेलं आहे. याचं उत्तर न विचारता औरंगजेब देतो. आपल्या एका पत्रात औरंगजेब म्हणतो, दख्खनमधली मंदिरे खूप मजबूत आणि विशिष्ट पद्धतीनं बांधलेली आहेत, ती पाडण्यामध्ये बराचसा वेळ वाया जातो. दख्खनमध्ये आपली सत्ता येऊ द्या, मग आपण एक विशिष्ट दरोगा नेमूया जो ही मंदिरं पूर्णतः नेस्तानाबूत करेल. हे झालं पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आता दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सांगतो. औरंगजेबाचा संघर्ष फक्त मराठ्यांशीच नव्हता. एकाच वेळी तो शीख, राजपूत, शिया, ख्रिश्चन आपल्या कुटुंबासोबत सुद्धा लढत होता. औरंगजेबाचा थोरला भाऊ दारा शिकोह याच्या हत्येनंतर औरंगजेबानं त्याच्या मुलाला लगेच मारलं नव्हतं, त्याला अफूचं व्यसन लावलं. त्या व्यसनापायी त्याचा मृत्यू झाला. छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर महाराणी येसुबाई आणि युवराज शाहूराजे यांना औरंगजेबाने कैद केलेलं होतं. त्यांचं धर्मांतरण करण्यासाठी तो वेगवेगळ्या प्रकारचे डाव टाकत होता. प्रतापराव गुजर यांच्या दोन मुलांनी इस्लाम स्वीकारून युवराज शाहूराजे यांची सुटका केली, म्हणजे दुधाची तहान ताकावर भागवली असा तो प्रकार होता. चाळीस मंदिरं पाडून चार मंदिरांना देणग्या दिल्या म्हणजे तो मंदिराचा संरक्षक होत नाही. त्याचप्रमाणे शंभर हिंदूंची डोकी उडवून दहा हिंदूंना जीवनदान दिलं, त्यांचं धर्मांतरण केलं नाही म्हणजे तो संत होत नाही, असं थोडक्यात मला सांगायचं आहे. झाडावरून जसं फळ पडतं त्याचप्रमाणे पडलेले हे रोहित पवार कुठले इतिहासकार आहेत? व्हॉट्सॲप, फेसबुक युनिव्हर्सिटीमधून ज्यांनी शिक्षण घेतलंय, बिग्रेडींची भंगार आणि रद्दीच्या पुस्तकं वाचून इतिहास सांगायला जातात. अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे की इतिहासाचा ई माहीत नसलेले हे राजकारणी आपल्याला शिकवायला येत असतात. औरंगजेबानं मनुस्मृतीप्रमाणे जर शंभूराजांची हत्या केली तर त्यानं आपला भाऊ दारा शिकोह, गुरु तेग बहादूर, गुरु गोविंद सिंग यांची मुलं भाई मतीदास, बंदा बैरागी, कवी कलश यांची सुद्धा मनुस्मृतीप्रमाणे हत्या केली होती. आपल्या स्वतःच्या मोठ्या भावाचं कापलेलं शिर बापाला भेट म्हणून पाठवणारा औरंग्या तुमच्यासाठी संत होतो. औरंगजेबापर्यंत मनुस्मृती कुणी पोचवली? हा जो काय राष्ट्रीय पातळीवरचा प्रश्न तुम्हाला पडलेला आहे त्याचं उत्तर तुमच्या स्वतःच्या घरात आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आपल्या घरात शोधायचं सोडून तुम्ही गावभर चौकशा करताय.
आपल्या आजोबांकडनं असणारा टाईम मशीन घ्या, त्या सतराव्या शतकामध्ये जाऊन तो इतिहास बघून या, जमल्यास त्याचं व्हिडिओ शूटिंग करा. आजोबा जर टाईम मशीन देत नसतील तर युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर, महापुरुष वामन मेश्राम, मुंब्रा संस्थानाचे नवाब दरिद्री नारायण कोकाटे मटणकरी यांच्याकडनं सुद्धा तुम्ही ते मशीन मागवू शकता आणि तो सगळा इतिहास बघू शकता. हिंदूंना स्टॉकहोम सिंड्रोम झालेला आहे. परकीय आक्रमक धर्मांध मारेकऱ्यांविषयी त्यांना आत्यंतिक प्रेम आणि आपुलकी वाटते, तर आपल्याच महानायक आणि धर्माविषयी त्यांना टोकाचा द्वेष आणि तिरस्कार वाटतो. ब्रिटिश निघून गेल्यानंतर सत्तर वर्षामध्ये काँग्रेस डावे या जोडगोळीनं कशा पद्धतीनं हिंदूंची बुद्धी मारली त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आपल्याला विनाशाच्या उंबरठ्यावर आणून ठेवलेलं आहे. आत्ताही जर आपण यावर काही परिणामकारक असा उपाय केला नाही तर येणाऱ्या पुढच्या पिढीची अवस्था ही खूपच भयंकर होणार आहे. आता इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.